Dhule तालुक्यातील न्याहळोद येथील रहिवासी भाऊसाहेब लहू सैंदाणे हे सैन्य दलातून सेवानिवृत्त झाल्याने न्याहळोद गावात त्यांची भव्य स्वागत यात्रा काढण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमात Dhule ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनीही सेवानिवृत्त जवानाचा सत्कार केला. Dhule तालुक्यातील न्याहळोद येथील भारतीय सैन्य दलात कार्यरत असलेले सुभेदार भाऊसाहेब लहू सैंदाणे हे तीस वर्षाची आपली सेवा पूर्ण करून सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त गावातून त्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. तत्पूर्वी गावातील आजी माजी सैनिकांनी व ग्रामस्थांनी त्यांची गावातून उत्साहात मिरवणूक काढली. या सेवापूर्ती सोहळ्यात सहभागी होऊन सुभेदार भाऊसाहेब लहू सैंदाणे यांचा सत्कार करण्यात आला व सेवानिवृत्तीचे जीवन सुख समाधानाचे जावो अशा त्यांना सदिच्छा देण्यात आल्या. यावेळेस माजी आमदार ग्रामीण कुणाल रोहिदास पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. हंसराज वाघ, न्याहळोद प्रतिनिधी.
सर, प्रवास फार अ, माझं असं म्हणणं आहे की कुठलीही सुरुवात आपण छोटी असो का मोठी असो, पण सुरुवात करायला पाहिजे आणि सुरुवात करून आपण जी सुरुवात करतो त्या सुरुवातीनुसार आपण आपलं ध्येय गाठायला पाहिजे आणि त्या त्या ध्येयासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. त्याच्या आपण ज्या डिपार्टमेंटला आहेत किंवा ज्या ठिकाणी आहेत तिथं निरंतर आपण प्रयत्न करून पुढची वाटचाल करायला पाहिजे आणि त्या आपल्या कार्यासाठी की आपल्याला जे पुढे काय करायचंय त्याच्यासाठी आपण प्रयत्न करायचे आणि त्या कार्याला एकदम चांगलं सन्मान मिळेल असं कार्य आपण.
आपलं थोडक्यात.
अनुभव भरपूर आहे सर, पण आप मी एका शेतकरी कुटुंबातनं गेलो, बरोबर, दहावी पास होऊन गेलो आणि वडील शेती करत होते. अं, पारिवारिक बॅकग्राऊंड जो आहे आपला शेत- शेतीचा आहे आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला समजलं की हा अथांग समुद्र आहे आणि इथं आपल्या आपल्याला जर का पोहायचं आहे तर आपल्याला प्रयत्न करावा लागेल आणि त्या हिशोबाने मी आपले आपल्याला त्या माहोलमध्ये ढालत गेलो, टाकत गेलो आणि पुढे आपण वाटचाल केली आणि मी ह्या रँकपर्यंत पोहोचलो. सर, असं आहे, याच्यासाठी आपलं भारत सरकार जे आहे समर्थ आहे, बरोबर, आणि ते जे निर्णय घेतील किंवा त्यांचा त्यांची जी कूटनीती किंवा जे काही असेल त्या हिशोबाने ते आपले प्रयत्न करतील आणि ते जे निर्णय घेतील ते चांगलेच निर्णय घेतील. आता जे सरकार आहे आणि भारत सरकार जे सक्षम आहे, त्या अ, ज्या पण गोष्टी भारतावर बाहेरून येतील किंवा कुठून बी मधून बी होतील त्याच्यासाठी भारत सरकार बिलकुल अ, सक्षम आहे आणि भारतीय सेना बी सक्षम आहे आणि सगळे जे लोकल पब्लिक आहेत त्यांचा बी सपोर्ट आहे किंवा जे गाव अ, भारतीय नागरिक आहेत, जे सच्चे भारतीय नागरिक आहेत ते अ, आपल्या सरकारच्या सोबत.